छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा. एक मराठा, लाख मराठा.
जेवढा प्रयत्न जेवढा शक्य होईल तेवढा आम्ही करणार.
तुम्हाला आमचा अधिकृत पाठिंबा आहे मराठा महासंघ.
एक मराठा.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
निवडून येणार, निवडून येणार.
कुलभूषण पाटील निवडून येणार.
निवडून येणार, निवडून येणार.
दादा निवडून येणार.
आज आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी सन्मान्य दिलीप बापू पाटील जिल्हाध्यक्ष, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश पाटील, शहराध्यक्ष अमोल पाटील, तालुका संघटक शेखर पाटील, अनेक समाज पदाधिकारी उपस्थित जळगाव शहरात झालो आहेत. आज आमचा मराठा समाज, आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजाची ताकद काय ही दाखवली आहे आणि एक संघ मराठा समाज त्यांच्या पाठीमागे खंबीर उभा राहिलेला आहे. या पार्श्वभूमीवर आज आम्ही जळगाव शहर विधानसभा मतदारसंघात आमचे मराठा बांधव कुलभूषण वीरभान पाटील यांना आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. त्यांची कपाट या निशाणी दाबून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं असं आव्हान आम्ही सर्व समाज बांधवांना, मराठा समाज बांधवांना करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, आज मराठा समाजाने तुम्हाला पाठिंबा दिला आहे?
मी सर्वप्रथम तर अखिल भारतीय मराठा समाज, अखिल भारतीय मराठा महासंघ यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो, त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. आज मला त्यांनी मराठा महासंघाच्या वतीने जो पाठिंबा जाहीर केलेला आहे, निश्चितच येणाऱ्या काळामध्ये समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी वचनबद्ध आहे, कटिबद्ध आहे. जे जे समाजाचे प्रश्न असतील, जो जो समाजातले घटक उपेक्षित असतील, सर्वांना न्याय देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करेल. आणि या ठिकाणी मराठा महासंघाने मला दिलेल्या पाठिंब्याबद्दल मी सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, शहरातले पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो. निश्चितच या पाठिंबा जाहीर झाल्यामुळे मला समाजाची ताकद मिळणार आहे. समाजाची एक ही मला मराठा महासंघाने दिलेली पुढील कार्यासाठीची जबाबदारी समजून मी या ठिकाणी काम करत राहील आणि निश्चितच सर्व प्रश्न सोडवण्याचा या ठिकाणी यशस्वी प्रयत्न करेल. मी इतकंच यावेळी सांगतो की मराठा महासंघाने जो माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे तो विश्वासास मी पात्र ठरेल. धन्यवाद.
पद सांगा आणि मग तुमचं.
अखिल भारतीय मराठा महासंघाचा जिल्हा अध्यक्ष दिलीप बापू पाटील. आम्ही असं ठरवलं आहे की संपूर्ण जिल्ह्यात आपला मराठा समाजाचा जो उमेदवार असेल त्यांना पाठिंबा द्यायचा. आमचा संपूर्ण पाठिंबा कुलभूषण पाटील यांना आहे. त्यांच्या कपाट या चिन्हाचे बटन दाबून त्यांना भरघोस मताने संपूर्ण मराठी विजयी करतीलच, ही आमची ख्याती आहे.
एक मराठा,
लाख मराठा.